सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात काम करणारी ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली ही संघटना असून तिचे मुख्य कार्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. शैक्षणिक साहित्य वाटप, हुशार व गरजू मुलांना मदत, पर्यावरण रक्षण, गुणवंतांचा गुणगौरव, कला क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा सन्मान अशा विविध क्षेत्रात ही संघटना काम करत असते. अशा या ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली संघटनेच्या सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय श्री एम डी दडस सर यांची फेरनिवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणजी काकडे साहेब तसेच विरळीच्या सरपंच सौ निलिमा घुटुकडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक टकले सर, सोमनाथ कारंडे, सौलता धायगुडे कोलवडकर, दौलतराव जाधव, पोपटराव भोसले पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय पांडुरंग उर्फ रंगाशेठ भोसले व श्री अनिल भोसले सर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड म्हणून आमचे सहकारी मित्र माननीय श्री एमडी दडस सर, सातारा जिल्हा सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन यांची निवड मी सर्व समाज बंधूंच्या साक्षीनं आज या ठिकाणी करत आहे. त्याबद्दल मी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. सरांनी यापूर्वी खूप छान काम केलेलं आहे, यापुढेही अजून समाजासाठी चांगलं काम करावं अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो. जय मल्हार, जय अहिल्या.
ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या दिल्लीच्या आपल्या अखंड महाराष्ट्रामध्ये काम करणारे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक प्रवीणजी काकडे साहेब यांनी पुन्हा एकदा तमाम सातारा जिल्ह्याची धुरा सांभाळण्यासाठी माझ्यावर जो सार्थ विश्वास दाखवला त्या विश्वास निश्चितपणाने मी सार्थ ठरवीन आणि पुन्हा एकदा समाजाची सेवा करण्यासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय बारगळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने काम करत राहू. त्यांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल या ठिकाणी मी त्यांचे धन्यवाद देतो आणि जय अहिल्या, जय मल्हार.
ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली या आपल्या सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी आदरणीय एम डी दडस सर यांची नियुक्ती झालेली आहे. तर त्यांना त्यांच्या अ, कुटुंबांना आणि त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. त्यांच्यावरती जो आपल्या समाजाने जो सार्थ विश्वास दाखवलेला आहे याचा ते अ, विश्वास अजिबात ढळू देणार नाहीत. तो विश्वास सार्थ ठेव ठरवतील अशी अ, मी त्यांच्या वतीनं ग्वाही देते आणि अ, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.